नमस्कार मंडळी, तर मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आम्ही आलो आहोत harkul खुर्द येथील श्री देव शृंगेश्वर मंदिरात. आणि या मंदिराची खासियत म्हणजे या मंदिराच्या गणपती बाप्पाचं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला एक सुंदर असा वॉटरफॉल आहे. तर पावसाळ्यात हे जे मंदिर आहे ते बघण्यासारखं असतं. चला आपण आता मंदिरात जाऊया. कुठे चाललोय?
वॉटरफॉलला.
कुठच्या वॉटरफॉलला?
मोठ्या वॉटरफॉलला.
नमस्कार मंडळी, तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मोहरम सुद्धा आहे, तर मुस्लिम बांधवांना सुद्धा मोहरमच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आम्ही जात आहोत फिरायला. सो निघालो फिरायला. तर कोकणात तुम्हाला माहिती आहे, जेव्हा जेव्हा फिरायचा प्लॅन करतो तेव्हा तेव्हा पाऊस असतोच आणि आता पण बेफान पाऊस आहे. सो
कन्हेडी बाजारपेठ सोडल्यानंतर harkul फोंडा रोडने पुढे आल्यावर आपल्याला असा एक छोटासा बोर्ड दिसेल, श्री देव शृंगेश्वर मंदिर. पिवळ्या कलरचा बोर्ड असेल. या बोर्डकडनं आपल्याला आतमध्ये वळायचं आहे. आतमध्ये गेल्यावर इथे असलेल्या एका काकांना आम्ही गाडी पूर्ण देवळापर्यंत जाते ना का विचारलं.
गाडी जाते ना?
चला.
आता काकी
गणपती गणी ना?
होय होय.
सावकाश जरा.
कुठे चाललोय?
वॉटरफॉलला.
कुठच्या वॉटरफॉलला?
मोठ्या वॉटरफॉलला.
तू गेली आहेस आधी?
हो.
आमच्याबरोबर गाडीमध्ये सिया मैस्त्री होती आणि तिला वॉटरफॉलकडे जायची एवढी एक्साइटमेंट लागलेली आणि बडबड तर तिची कंटिन्यू चालूच होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार भात शेती आणि मधोमध हा रस्ता, असं करत करत पुढे आता ही जंगलवाट सुरू झाली. फोर व्हीलर जाईल एवढा कच्चा रस्ता केलेला होता. साधारण 2 किलोमीटर आम्ही मुख्य रस्त्यावरून आतमध्ये आलो होतो.
कंटिन्यू पावसामुळे रस्ता चिखलमय झाला होता. गाडी पुढे घालायची की नाही या विचारातच असताना सिया बोलते, घाला गाडी, मी आहे ढकलायला.
ठीक आहे, गर्ल्स पॉवर आहे ना. तुम्ही किती जण झालो आणि आम्ही?
तुम्ही तर दोन.
अरे यार, तुम तो जीत गए क्या?
हा.
तुमने हमें हरा दिया.
ये
ठीक आहे. काय?
हा समोरचं मंदिर काय?
हो, अरे बांधलं कशाला? मार्बलचं असेल.
आता भिजलं तर मंदिर भिजू दे नको ना.
हा
बाप्पाला भिजू दे काय?
कसं सांगितलं ना.
नाही ना. तर तुम्ही ना बोलायचं बाप्पाला भिजू दे बाप्पाला.
हो, बाप्पाला भिजायचं असतं काय?
मंदिराचा कळस आहे तो संगमरवरी कळस आहे, पण पावसामुळे आता तो बांधून ठेवलेला आहे. हेच आम्हाला सिया सांगत होती की बाप्पाला भिजू दे काय. तिची ही गाडीमधली बडबड ऐकत ऐकत कधी देवळासमोर आलो समजलंच नाही.
दरवर्षी मला इकडे यायचं असतं या मंदिरात. आम्ही दरवेळी harkul dam वर जातो, पण या देवळात आलो नाही. मागच्या harkul डॅमच्या व्हिडिओमध्ये मी याचं व्हिडिओज घेऊन टाकलेले, पण मी स्वतः इथे आली नव्हती. तर आज मला खास यायला इथे मिळालंय. खूप मस्त आहे. तर तुम्हाला सुद्धा बघायचं आहे ना, चला दाखवते तुम्हाला, व्ह्यू दाखवते. श्री क्षेत्र शृंगेश्वर ganesh mandir.
कोणत्या मंदिरात आलाय?
बाप्पाच्या मंदिरात.
बाप्पाच्या मंदिरात. चला गणपती बाप्पा.
मोरया.
आणि हा काय आहे?
वॉटरफॉल.
आवडलं. नवसाला पावणारा गणपती म्हणजेच श्री क्षेत्र शृंगेश्वर मंदिर. ही शृंगेश्वर गणेश मूर्ती ही गगनगिरी महाराजांच्या स्वप्नातली मूर्ती असून या ठिकाणी जमिनीत सापडल्याचे ग्रामस्थांकडून सांगितले जाते. ही गणेश मूर्ती ही उजव्या सोंडीची मूर्ती आहे व नवसाला पावणारा गणपती अशी या गणपतीची ख्याती आहे. हे एक जागृत देवस्थान आहे. ही मूर्ती येथे ग्रामस्थांना दिसून आली. त्यानंतर या ठिकाणी छोटीशी घुमटी उभी करण्यात आली. त्यानंतर गावातील ग्रामस्थ व गणेश भक्त यांच्या सहकार्याने हे मंदिर बांधण्यात आले आहे.
या ठिकाणी माघी गणेश जयंती, संकष्टी, विनायकी चतुर्थी दिवशी मोठे कार्यक्रम होतात. अशा प्रकारचे अरेंजमेंटही इथे करण्यात आलेली आहे. वॉशरूम्स आहेत, खुर्च्या, इलेक्ट्रिसिटी, सर्व काही सोयीसुविधा इथे करून ठेवण्यात आलेल्या आहेत. आज फक्त पॉईंट एक्सप्लोअर करायला आलेलो, त्यामुळे भिजायच्या बेतात नव्हतं. सो थोडे धबधब्याच्या पाण्यामध्ये उतरून फोटो वगैरे काढले. सियाने सुद्धा खूप साऱ्या पोज वगैरे देऊन फोटो काढले.
तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
परतीचा प्रवास म्हणजे इथून निघतो आहोत, पण हरकुळमध्ये आल्यावर डॅमवर तर आम्ही जाणारच आणि पावसाळ्यात तर डॅम बघण्यासारखा असतो. चला तर मग आता आपण थेट डॅमवर जाऊया.
बाय सिया. भिजली भिजली.
डॅमवर कसं यायचं तर याचा मी व्हिडिओ ऑलरेडी केला आहे, हिडन प्लेस इन kankavali. तर आता आम्ही डॅमच्या दुसऱ्या बाजूने आलो आहोत.
हम दोनों जीत गए.
येस.
होता है.
तर मंडळी, जेव्हा तुम्ही हरकुळचा प्लॅन करणार तेव्हा नक्की हरकुळच्या डॅमवर यायला विसरू नका. डॅम तर खतरनाकच आहे आणि डॅमच्या पाठीमागे हा जो डॅमचं पाणी जे वाहत येतं ते खूप सुंदर इथे फोटोज येतात आणि प्लस तुम्ही इथे भिजायचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. पण सध्या पाऊस 2 दिवस जास्त असल्यामुळे पाणी खूप जास्त आलंय, तर तुम्ही भिजताना थोडं काळजी घ्या. एका साईडने कडेने तुम्ही भिजू शकता, जसे हे पर्यटक भिजतायत, किंवा त्या साईडने. आपण जर अपोजिट साईडने आलो तर आपल्याला डॅमवरून चालत यावं लागेल. तर खूप मस्त, जर आला तर हा नक्की व्ह्यू एन्जॉय करा. चला तर मग आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. मी असे बरेचसे वॉटरफॉल केले, पण असा पहिल्यांदाच वॉटरफॉल बघितला की ज्याच्यामध्ये या एका बाजूला मंदिर आणि त्याच्या समोरच वॉटरफॉल. त्यामुळे एकंदर आजूबाजूचं वातावरण एकदम धार्मिक आणि खूप मस्त झालंय. आणि हा जो धबधबा आहे, म्हणजे हे जे मंदिर आहे, पावसात बघण्यासारखंच आहे. त्याचबरोबर मंदिराच्या आजूबाजूचा जो प्रवेश आहे तो खूप आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी मोकळा ठेवला आहे, म्हणजे जेणेकरून आपण गेट टुगेदर, फॅमिली, वनभोजन वगैरे आपण या ठिकाणी पावसाळ्यात अरेंज करू शकतो. वॉशरूमची सुद्धा खूप सोय आहेच, त्यामुळे एखाद्या पिकनिक स्पॉटसाठी हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्याचबरोबर बाप्पाचं पण आपल्याला दर्शन होतं. तर खूपच एकदम मनाला प्रसन्न वाटणारं हे एक मंदिर आहे. तर असेच आपण कोकणातले आणखी काही मंदिरं बघूया जी पावसाळ्यात खूप खुलून दिसतात, आणि असे बरेचसे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरही केलेत. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.